नमस्कार, मी पत्रकार विकास वाळा, Nirbhid Patrakar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये. म्हणजे ह्या डॉक्टर DY Patil hospital या प्रकरणामध्ये 2017 ते 18 या कालावधीमध्ये 9 बालकांच्या जन्माच्या नोंदीच नाही असा कारभार इथं चालू आहे. तर त्यासाठी आपण आज भेटणार आहोत पिंपरी चिंचवड पालिकेतील वैद्यकीय अधिकारी गोपने साहेब यांना काही प्रश्न विचारणार आहोत. तर बघूयात आपण त्यांना भेटून बघूया काय म्हणतात ते.
नमस्ते.
2017 ते 18 साली या कालावधीमध्ये डॉक्टर DY Patil hospital या हॉस्पिटलमध्ये नव बालकांच्या जन्माच्या नोंदीच नाही आहे. हा काय कारभार नेमका आहे?
बघा, आपण ज्या काही जन्माच्या नोंदी नाही याबाबत आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आपण त्याची पूर्ण चौकशी आपल्या वरिष्ठ स्तरावर 5 लोकांची कमिटी स्थापन, आपण 7 लोकांची कमिटी स्थापन चौकशी केली. त्याच्यामध्ये बऱ्याच जन्माच्या नोंदी ते नव्हत्या, त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा नोंदी केल्या, परंतु तरी देखील 102 जन्माच्या नोंदी त्यांच्या तिथं उपलब्ध नाहीत. त्या अनुषंगाने आपण त्यांना नोटीस दिल्या. नोटीस दिल्यानंतर त्यांनी त्याचा प्रयत्न केला असं त्यांनी आम्हाला दाखवलं आमच्या टीमला, किंवा त्यांनी जाऊन ज्या ज्या ठिकाणी जी लोकं राहतात त्या ठिकाणी जाऊन पण प्रयत्न केला, परंतु त्या नोंदी त्यांच्याकडून झाल्या नाहीत. त्यामुळं आपण त्यांना वारंवार नोटीस देऊनही त्यांनी नोंदी केल्या नाहीत, म्हणून आपण त्यांना ज्या ॲक्टमध्ये आपण जे काय आपल्याला तपासणी अधिकार दिलेले आहेत त्या अनुषंगाने आपण त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. आणि दंडात्मक कारवाई करून पण आपण थांबलो नाही, तर त्यांना ॲक्टमध्ये असं लिहिलेलं आहे की त्यांच्याकडून त्या नोंदी करून घेणं आवश्यक आहे. तर त्यानुसार आपण त्यांना रिपीटेड पत्रव्यवहार करतो आहे. ते आमच्याकडं खूप सर्व मोठं बाड आणून दाखवतात की बाबा सर, आम्ही त्या भागामध्ये जाऊन येतो आहे, ज्या भागामध्ये ते लोक राहतात त्या भागामध्ये आम्ही काही ग्रामसेवक इतर लोकांना आम्ही तिथं म्हणजे गावातल्या लोकांना पण भेटतो की ही लोकं कुठं आहेत म्हणून. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ती तिथं लोकं नसल्यामुळे आम्ही त्यांच्या नोंदी करू शकत नाही आहे. परंतु 102 नोंदी नाही आहेत हे वस्तुस्थिती आहे, म्हणून आपण त्यांना दंड पण मारला आणि आपण शासनाला एक उपसंचालकाला एक पत्रव्यवहार केला होता की जे माझे वरिष्ठ राहतात त्यांना पत्रव्यवहार केला होता की आपण यांना बाबा आणखी काही कारवाई करू शकतो त्या नियमानुसार. तर त्यांच्याकडून पण आम्हाला असंच पत्रव्यवहार आलं किंवा तुम्ही त्यांना जे काय आपण दंड केला आहे त्याच अनुषंगाने दंड करू शकतो आणि त्यांना रिपीटेड त्यांना पत्रव्यवहार करून त्यात त्यांच्याकडून 100% नोंदी करून घेणे असं आम्हाला त्यांनी सूचना प्राप्त झाल्या. मग आपण त्यांना पत्रव्यवहार करतो आहे, त्यांचं रिपीटेडली आम्हाला ते हेच म्हणणं आहे की वा सर, आम्ही प्रयत्न करतोय पण आमच्या ज्यांनी त्या होत नाहीत, आम्ही तयार आहोत की नोंदी करायला, पण ती आज अखेर त्या नोंदी झालेल्या नाहीत. परंतु
साहेब, तुम्ही म्हणताय जी दंडात्मक कारवाई केलेली, जी दंडात्मक कारवाई दिसती ती 5100 रुपयाची आपण कारवाई केलेली आहे. म्हणजे एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये ही कारवाई अशी म्हणजे किरकोळ असं वाटत नाही का तुम्हाला? म्हणजे गंभीर प्रकारचा गुन्हा आहे हा.
बरोबर आहे तुमचं, परंतु शेवटी बघा, हा कुठलाही अधिकारी हा नियमामध्ये बांधील असतो. आम्हाला जे नियमात दिलेले त्यानुसार ते आम्ही, म्हणूनच तुम्हाला म्हणलं की आम्ही शासनाला पण याबाबत पत्रव्यवहार केला आहे की बाबा त्याच्यावर पुढं काय कारवाई करायची म्हणून. मग जसं आम्हाला उपसंचालकाकडून पत्र आलं किंवा त्यांची नोंदी करून घ्या, त्यानुसार आम्ही त्यांना रिपीटेडली पत्रव्यवहार करतो आहे की त्या तुम्ही नोंदी करून घ्या म्हणून. तसंच आम्ही मागच्या मार्चमध्ये जो संचालकच आहेत मुख्य त्यांनासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला आहे की बाबा सर ह्याच्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करा म्हणून. तर ते मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
तुम्ही म्हणताय शासनाने आम्हाला जे सांगितले आम्ही त्या नियमानुसार कारवाई केली, पण हायकोर्टाचा असा निर्णय आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये असे जर प्रकार घडत असतील त्या म्हणजे त्या हॉस्पिटलचा परवानाच रद्द करावा. मग आपल्याकडून ही कारवाई करायला दिरंगाई का दिसत आहे?
आपण मला तो निर्णय द्यावा, त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू, कारण माझ्याकडे असा काही निर्णय नाही. ती आपण जे दाखवत आहे ती पेपरची न्यूज आहे. तुम्ही मला असा नियम आणून दाखवा, मी कारवाई करायला तयार आहे. Thank you.
महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी, आपण त्यांना काही जे प्रश्न विचारले त्यातून आपल्याला असं हवे तशी उत्तर भेटलेलं नाही आहे. तर पुढील कारवाईसाठी आपण यांच्या वरिष्ठांना पण भेटणार आहोत. मी विकास होळ, Nirbhid Patrakar न्यूज, पिंपरी.